नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी संभाजीनगर सरळ सेवेची या ठिकाणी एकूण रिक्त पदांची जाहिरात व याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कोणकोणत्या पदाच्या जागा आहेत, काय आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी नर्स, MPW, ANM, स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक, आरोग्य पर्यवेक्षक, लिपिक अशा एकूण 100 वेगवेगळ्या पदाच्या, 100 जागा नाही, 100 वेगवेगळ्या पदाची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. लक्षात ठेवा, वाचून ठेवा, अगोदर येणार आहे. तर त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी सगळ्यांना OOAcademy तर्फे रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधन निमित्त आपण 20 ऑगस्ट पर्यंत तसंच स्वातंत्र्य दिनापर्यंत आपण ऑफर देण्यात आली होती. त्या ऑफरमध्ये शिक्षक पात्रता भरती बॅच 4000 रुपयामध्ये वर्षभर, TET TET भरती, अंगणवाडी सुपरवायझर बॅच 2500 रुपयामध्ये वर्षभर, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक वर्षभरामध्ये 3000 रुपये, ANM GNM batch वर्षभरामध्ये 3000 रुपये, प्रयोगशाळा बॅच, सहाय्यक तंत्रज्ञ बॅच वर्षभरामध्ये 3000 रुपये आणि DSFL कोणतीही बॅच वर्षभरामध्ये 2000 रुपये अशी ऑफर या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे. या ऑफरचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. ऑफरचा लाभ घेण्यासाठी सगळ्यांनी OOAcademy app download करायचा आहे, पुणेवाला OOAcademy Pune, किंवा 8010457760 या नंबरवरून तुम्ही दुसऱ्या नंबरवरून जरी फोन पे केलं तरी सुद्धा तुम्हाला बॅच जॉईन करून देता येणार आहे. वेगवेगळ्या परीक्षांच्या अपडेटसाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे @OOAcademy. काय आहे? @OOAcademy Telegram चॅनलचं नाव आहे. तसंच या ठिकाणी व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा OOAcademy असं सर्च करा तुम्ही, व्हॉट्सअप चॅनल, तिथे सुद्धा अपडेट भेटून जाईल. तसंच या नंबरवर तुम्ही मेसेज करायचा आहे तुम्हाला ज्या परीक्षेची ऑफर पाहिजे. लक्षात ठेवा, ऑफर ही फक्त उद्या संध्याकाळपर्यंत, परवा अजिबात नसणार आहे. तर बघूया या ठिकाणी ही जाहिरात काय काय आहे, कोणकोणत्या पदाच्या जागा आहेत. तर या ठिकाणी संभाजीनगरची पूर्ण गट अ च्या जागा आहेत. या ठिकाणी कदाचित तुम्हाला दिसत नसतील सुद्धा, गट अ च्या या ठिकाणी भरपूर जागा आहेत. असे वेगवेगळे जे पद आहेत, आरोग्य विभागाचे सुद्धा भरपूर असे पद त्या ठिकाणी आहेत. आता हे पूर्ण जाहिरात तुम्हाला मी सांगू या ठिकाणी थोडी छोटी करतो. न्यूरो सर्जन, क्षयरोग अधिकारी, स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ, मुख्य अधिकारी अशा भरपूर जागा आहेत. पशुशल्य चिकित्सक, पर्यावरण संवर्धन अधिकारी, मुख्य अग्निशमन अधिकारी, मुख्य सुरक्षा अधिकारी, पर्यटन विकास अधिकारी, मुख्य स्थापना अधिकारी, उपमुख्य लेखा परीक्षक अशा वर्ग 1 वर्ग 2 चे विधी अधिकारी, समाज विकास अधिकारी, सहाय्यक विधी अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी अशा वेगवेगळ्या जागा आहेत. ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या आहेत. सहाय्यक अभियंता, सचिव, सगळ्या नगर रचनाकार, ATP, नंतर या ठिकाणी अग्निशमन आहे, आगार व्यवस्थापकच्या आहेत, नंतर कनिष्ठ अभियंता, क्रीडा अधिकारी, स्वच्छता अधिकारी, स्वच्छता अधिकाऱ्याच्या 10 जागा आहेत.
नंतर या ठिकाणी मुख्य प्रयोगशाळा तंत्रज्ञ, मुख्य प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहेत, लेखापाल आहेत, सांख्यिकी अधिकारी आहेत, विस्तार शिक्षण अधिकारी आहेत, सिस्टर इन्चार्ज, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी आहेत, मुख्य औषध निर्माण अधिकारी आहेत. नंतर या ठिकाणी तुमच्या ओळखीच्या जागा किंवा ज्या ठिकाणी आपल्याला अभ्यास आहे, ECG technician आहे, जलतरण आहे, ग्रंथपाल आहे, शारीरिक शिक्षक आहे, सहाय्यक माहिती जनसंपर्क अधिकारी, सांख्यिकी सहाय्यक आहे, स्टाफ नर्स, स्टाफ नर्स या ठिकाणी टोटल 25 जागा या ठिकाणी आहेत. नंतर आहेत आरोग्य पर्यवेक्षक, ज्याला आपण हेल्थ सुपरवायझर म्हणतो, हेल्थ सुपरवायझरच्या या ठिकाणी जागा आहेत. नंतर या ठिकाणी औषध निर्माण अधिकारी, औषध निर्माण अधिकारीच्या जागा आहेत. वरिष्ठ लिपिकच्या जागा आहेत 122, वरिष्ठ लेखा परीक्षकच्या आहेत, वरिष्ठ लिपिक लेखाच्या आहेत. नंतर या ठिकाणी सहाय्यक क्रीडा अधिकारी, सहाय्यक ग्रंथपाल, सहाय्यक सुरक्षा अधिकारी. नंतर या ठिकाणी लघुलेखक आहे, स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता निरीक्षकचे एकूण रिक्त 43 पद आहेत. किती आहेत? 43. तुम्हाला ही PDF इथं दिसणार नाही तर तुम्ही @OOAcademy, OOAcademy हे टेलिग्राम चॅनल आहे, इथे जाऊन बघायचं आहे. कल्याण डोंबिवलीची सुद्धा जाहिरात येणार आहे. नंतर या ठिकाणी आहे MPW, MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी किंवा मलेरिया निरीक्षक, मलेरिया इन्स्पेक्टर असं सुद्धा तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. यांच्या एकूण 37 पैकी 26 जागा रिक्त आहेत. किती? 26 जागा रिक्त आहेत. नंतर पशुधन पर्यवेक्षकच्या 9 जागा रिक्त आहेत. पशुधन पर्यवेक्षकच्या 9 जागा रिक्त आहेत. पशुधन नियंत्रक. नंतर या ठिकाणी आहे या ठिकाणी ANM, ANMच्या एकूण 36 जागा आहेत. किती? ANMच्या एकूण 36 जागा रिक्त आहेत. नळ कारागीर जोडा या ठिकाणी उद्यान सहाय्यकच्या 11 जागा रिक्त आहेत. GNMच्या सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. तर ही जी PDF आहे तुम्ही डाउनलोड करा डबल अकॅडमीच्या चॅनलवर, तेथून जॉईन करू. प्रयोगशाळा सहाय्यक, असिस्टंट, टंकलेखक, वाहन चालक, रोखापाल अशा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या जागा या ठिकाणी आहेत. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन काय करू शकता, भरू शकता. टोटल 1651, 1651 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. या जागाची जाहिरात लवकरच या ठिकाणी आपल्याला येणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जी आपल्याला ऑफर मिळालेली आहे त्या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. पटापट बॅचेस जॉईन करायचे आहे. तसंच रेल्वेची सुद्धा 718 पदांची जाहिरात आलेली आहे, स्टाफ नर्स MPW, त्या सुद्धा आपण जॉईन करायच्या आहेत. लक्षात ठेवा, आपल्याकडे अजिबात वेळ नाही. डबल अकॅडमी टेलिग्राम चॅनल जा आणि पटापट बॅचेस जॉईन करा आणि ही PDF download करा. Thank you, धन्यवाद.